खामोश! आता यापुढे एक शब्द जरी उच्चारला तरी याद राखा पंत, सगळं करून नामा निराळं राहता. तुम्हाला काय वाटलं, तुमचे सगळे आरोप लपवले जातील? आमचे आबासाहेब गेल्यानंतर लगेच तुम्ही राजांना पकडण्यासाठी पन्हाळगडावर गेला, परंतु आमच्या राजांचं नशीब बलवत्तर म्हणून तुमचाच डाव तुमच्याच वर उलटला. खर तर तेव्हाच तुमचा कडेलोट करायला पाहिजे होता, परंतु आमच्या राजांनी उदार अंतःकरणाने तुम्हा सगळ्यांना माफ केलं. एवढंच नाही, आबासाहेबांचे सहकारी म्हणून पुन्हा मंत्रिपदावर रुजू केलं, परंतु त्याचं तुम्हाला थोडंही कोड कौतुक राहिलं नाही. हे एवढं स्वराज्य तुम्ही त्या आश्रिताला द्यायला तयार झालात.